आमच्या कॉलेजचं सिद्धार्थ रस्त्यावरच आहे अगदी लागून.
हां. हं.
तर आमचं कॅम्पस वगैरे असं काही नव्हतं. आम्ही त्या अर्धे परफॉर्मन्स तिकडे आम्ही करायचो, टाइमपास करायचो. म्हणजे कॉलेज लाईन मारण्यापासून ते अभ्यास करेपर्यंत ते तिकडेच आम्ही.
<laughs>
हे मला नोट्स दे ना, मला नोट्स दे ना, तिथेच.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.
आम्ही किस्सा म्हणजे कॉलेजच्या खाली प्रशांत गायचा, प्रदीप त्या इलेक्ट्रिक बॉक्सवर वाजवायचा.
हं.
मी त्यातल्या त्यात जर म्हणजे या विठूचा गजर हरिणा हे गाणं फेमस प्रशांतचं,
हं, हं.
म्हणजे त्या आमच्या शाहीर साबळे ग्रुपमध्ये ते गाणं गायला त्याला बोलवायचे. त्या गाण्यासाठी तो तिकडे इंट्रोड्यूस झाला.
हां. ओके. हां.
तर आम्ही तो वाजवायचा, तो गायचा. दुसरं गाणं कुठलं असेल तर मी नाचायचो, परफॉर्म करायचो कॉलेजच्या खाली, खाली कॉलेजच्या.
हे कॉलेजच्या खाली? <chuckles> हां.
आमच्या कॉलेजचं सिद्धार्थ रस्त्यावरच आहे अगदी लागून.
हां. हं.
तर आमचं कॅम्पस वगैरे असं काही नव्हतं. आम्ही त्या अर्धे परफॉर्मन्स तिकडे आम्ही करायचो, टाइमपास करायचो. म्हणजे कॉलेज लाईन मारण्यापासून ते अभ्यास करेपर्यंत ते तिकडेच आम्ही.
<laughs>
हे मला नोट्स दे ना, मला नोट्स दे ना, तिथेच.
पास व्हायचात ना?
हां, पास झालो, पण टर्म्स कंप्लीट आहे, टर्म कंप्लीट, पण ग्रॅज्युएशन नाहीच, कोणीच नाही.
अय्यो!
मग त्यामध्ये नोकऱ्या लागल्या. प्रशांत तर कॉलेजला असताना नोकरीला होता BSc.
ओह!
आमचा प्रदीप एका वकिलाकडे टायपिस्ट होता. जयवंत काय म्हणतात ते पार्ट टाइम बँक ऑफ इंडियामध्ये होता. फक्त मी
राजा माणूस.
आई बापांवर जगणारा, मग मोठा भाऊ, मधला भाऊ नोकरी करायचा, त्याचे पैसे उभी उडवायचे.
हं. <laughs>
मी काही नोकरी नंतर कंप्लीट केल्यानंतर मग बँक ऑफ इंडियामध्ये लागलो.
तुम्ही पण बँकेत होतात. हो, हो.
ॲज अन ॲक्टर म्हणूनच मला घेतलं, स्पोर्ट्स कोट्यातनं घेतलं आम्हाला. पण हे सगळं कॉलेजने पण काय घडवलं आहे आम्हाला, काय घडवलं कॉलेज. वन ॲक्ट प्ले करत असताना काय करायचं काही माहीत नाही. तर ती सांगायचा, तुमची एकांकिका संपली तर जाऊन बसा, लोक काय करतायत ना ते बघा. बघायचो आम्ही, पण एन्जॉय नाही करायचो. हमसे बेहतर कोई नाही. आणि झालंच ते. कॉलेजला आमच्याशिवाय बेहतर कोणीच नाही. आम्हीच बेस्ट एकांकिका, best director, best actor Pradeep किंवा मी, हेच हेच असायचं. तर बघायचं कमी, पण नंतर नंतर खूप बघायला लागलं. तुम्ही नाही बघितलं तर काही उपयोग नाही. नवीन मुलं आहेत ना, त्यांनी आपण करत असताना लोक काय करतात, बाकी मुलं काय करतात हे जाऊन तुम्ही बघायलाच पाहिजे आजूबाजूचं.
आपल्या आजूबाजूला काय घडतंय हे.
आता मी नशीबवान असं की मी परीक्षक म्हटल्यानंतर लगेच जातो मी, कारण बघता येतात नवीन मुलांचे चित्रपट बघता येतात.
बरोबर.
खूप चांगले चित्रपट करतायत, छान छान चित्रपट करतायत. तर त्यामुळे बघूया पुढे असतील तसे प्रश्न बोलू आपण. पण हे शाळेतले आणि कॉलेजचे हे किस्से.